Satara news, निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या अनेक घटनांचा साक्षीदार असणाऱ्या किल्ले प्रतापगडावर शासकीय मानवंदनेत SHIVPRATAPDIN मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. आजच्या तारखेला प्रतापगडावर छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाशी दोन हात करत याच गडावर खाना संपवून प्रताप गाजवला होता. यामुळे या दिवसाला महत्त्व प्राप्त झाल्याने हा SHIVPRATAPDIN सातारा जिल्हा प्रशासनाच्या वतीने साजरा करण्यात येतो आहे. आज सकाळी किल्ले प्रतापगडावर भवानी मातेची शासकीय पूजा आरती करून या SHIVPRATAPDIN सोहळ्याला सुरुवात झालेली आहे. यानंतर मानाच्या पालखीची मान्यवरांच्या हस्ते पूजा करण्यात आलेली आहे. यावेळी भगव्या ध्वजाचे ध्वजारोहण स्थानिक ग्रामस्थ आणि प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. छत्रपतींची शिवमूर्ती असलेल्या या पालखीची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात देखील आलेली आहे. जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्यासह प्रांत तहसीलदार आणि उपस्थित मान्यवर या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. या मिरवणुकीत पंचक्रोशीतील जिल्हा परिषद शाळेच्या मुलामुलींची लेझिम, तुताऱ्या, काठीवर चालणारी मुले, आई भवानी मातेचा व शिवरायांचा जय जयकार करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या घोषणांनी मिरवणूक मार्ग दुमदुमून गेला आहे. पालखीचे शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्याजवळ आगमन झाल्यावर जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या हस्ते पुष्प अर्पण करून भक्तिभावे पूजन करण्यात आलेलं आहे. यावेळी भगव्या ध्वजाचे ध्वजारोहण देखील करण्यात आलेलं आहे. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यावर हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी करण्यात आली आहे.
भक्तास्वराची जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना खचिता खरा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केसरा, हिरे जडित मुकुट शोभतो गळा, रुंजुनते नूपुरी चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव.
आज आपले महाराष्ट्राचे सर्वात ऐतिहासिक आणि सर्वात महत्त्वाचे PRATAPGAD किल्ल्यावर आपण आज 364वा SHIVPRATAPDIN साजरा करत आहोत. त्यासाठी प्रशासनाने बरेच दिवसापासून त्याचे नियोजनची सुरुवात केली होती. चांगल्या पद्धतीने सर्व नियोजन केले होते त्यांनी. आज सकाळी 6:30 वाजता दरम्यान माता भवानीची पूजा अर्चना करण्यात आली आणि त्याच्यानंतर आपण बाकी वेगवेगळे जे उपक्रम होते ते चालू केले. खूप मोठ्या प्रमाणावर विद्यार्थ्याचाही ह्या कार्यक्रमामध्ये समावेश आहे. सकाळीपासूनच ते खूप उत्साहाने जे आपण वेगवेगळे उपक्रम ठेवतो प्रत्येक वर्षी त्याच्यामध्ये सहभागी होत आहेत. आता थोडक्यात वेळेपूर्वी आपण शिवाजी महाराजांची सुद्धा पूजा अर्चना केली आणि खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी श्रद्धालू आज आलेले आहे आणि खूप ऐतिहासिक दृष्टीने खूप महत्त्व आहे, या दिवसाचंही महत्त्व आहे आणि या किल्ल्याचंही महत्त्व आहे. तर आज मी सर्व लोकांना या संदर्भात शुभकामना देतो. याच्याशिवाय जसं की मी सांगितलं की शिवप्रतापगड किल्ला जे आहे आपला, त्याचा खूप महत्त्व आहे ऐतिहासिक दृष्टीने आणि त्याच्यामुळे पर्यटनाच्या दृष्टीने इथे वाढ करण्यासाठी काही नियोजन मागचे काही महिन्यापासून आपण चालू केले होते. PRATAPGAD जे किल्ला आहे त्याचं पुनर्जीवन करणे, त्याचं नूतनीकरण करणे आणि जसा ते सुरुवातीला होता तशा त्याला परत घडवणे, त्यासाठी आपण यावर्षी पालकमंत्री साहेबांनी DPC निधीमधून 13 कोटी जवळपास मंजूर करून दिले, जेणेकरून जुनी जशी त्याची परिस्थिती होती तशी आपण परत घडवून घेऊ. इथे आपण जे प्रतापगडपासून खाली जाणारा जे रस्ता आहे ते सुद्धा आपण मोठा करत आहोत. त्यासाठी केंद्र शासनाकडून आपण निधीची मागणी केलेली आहे, येणाऱ्या दिवसातही मंजूर होतील. शेवटी आपला उद्देश असा आहे की इथून काही किलोमीटर पूर्वी mhahableshor आहे आणि खूप मोठ्या संख्येने तिथे पर्यटक येतात प्रत्येक वर्षी. तर ते सर्व जे पर्यटक आहे ते आपला ऐतिहासिक किल्ला जे आहे PRATAPGAD तिथेही पोहोचले पाहिजे, जेणेकरून इकडचे जे लोक आहेत त्यालाही व्यवसाय मिळेल आणि PRATAPGAD ऐतिहासिक दृष्टीने का महत्त्व आहे ते सर्व जे लोक आहेत तेही समजतील. मात्र आपल्या देशाचे नाही, विदेशी पर्यटक जे येतील तेही इकडचं महत्त्व समजतील आणि शिवाजी महाराजाचे जे गुण होते, त्याची जी शिक्षा होती ते संपूर्ण विश्वामध्ये प्रसार होईल, त्याचा प्रचार होईल. त्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत आणि मला खात्री आहे, विश्वास आहे की पुढच्या वर्षी जेव्हा आपण हा SHIVPRATAPDIN साजरा करू तेव्हापर्यंत हा आपला संपूर्ण तयारी फायनल होऊन जातील, काम पूर्ण होऊन जातील आणि पुढच्या वर्षीपासून अजून हजारो संख्येने आणखीन पर्यटक येणार आहेत.
सर, प्रतापगडासाठी जी येणारी वाहनं आहेत त्यांच्यासाठी जी पार्किंगची सुविधा आहे याच्यासाठी मागणी होताना पाहायला मिळते, तर ह्या पार्किंग संदर्भात काही आपलं नियोजन आहे?
यासाठी नियोजन आहे आपला. प्रतापगडचे थोड्याच खाली एक फॉरेस्ट डिपार्टमेंटची जागा आहे, ते आपण सध्या घेण्यासाठी नियोजन करत आहोत. PWD विभागाद्वारे एक प्रपोजल आता मूव्ह केला जाईल, जिथे आपण गाड्यासाठी पार्किंग सुव्यवस्था करणार आहे आणि ते फॉरेस्ट डिपार्टमेंटची जागा असल्यामुळे त्याचा FCचा प्रपोजल आपण केंद्र शासनाकडे पाठवू आणि मग त्याची मंजुरी येण्याच्या नंतर आपण तिथे पर्यटनासाठी पर्यटक जे येतील त्यासाठी गाड्याची निश्चिती करून घेऊ आपण.
ह्या PRATAPGAD जे सुशोभीकरण आणि जो विकास आराखडा आहे याच्यासाठी अतिरिक्त निधी लागू शकतो का आणि तशी काय प्रयोजन किंवा नियोजन आहे?
हां, आणखीन त्याच्यामध्ये 20 कोटीचा एक आराखडा वेगळा आणखीन तयार आहे. ते संपूर्ण काम कंप्लीट करण्यासाठी अजून आपल्याला जवळपास 20 कोटी रुपये लागणार आहे. ते आपण पर्यटन विभागाकडे पाठवले आहे. तर असं कन्व्हर्जन्स करून आपण सर्व केलेलं आहे की DPCमधून 13 कोटी रुपये दिले, नॅशनल हायवे ऑथॉरिटीकडून आपण जे रोड आहे त्यासाठी 20 कोटी रुपयाच्या मागणी करत आहोत.
त्याच्याशिवाय 20 कोटी रुपये पर्यटन विभागाकडून त्यासाठी कन्व्हर्जन्स करून आपण संपूर्ण एक नवीन चित्र निर्माण करण्यासाठी पर्यटन
आपण मोठ्या उत्साहात साजरा करतो, पण जो प्रताप दिन, शिवप्रताप दिन आहे, त्याचं जे खरं जे स्मारक आहे किंवा जे ठिकाण आहे, म्हणजे अफजल खान कबर, तर त्या ठिकाणी मात्र ते लोकांना अजून जाता येत नाही आहे, त्या ठिकाणी पर्यटकांना सोडलं जात नाही आहे. तर त्याच्याबद्दल काय प्रशासनानं काही पावलं उचलणार आहे काय याच्याबद्दल?
यासाठी ऑलरेडी शासनाकडे एक पर्यटनच्या दृष्टीने एक आराखडा तयार होऊन गेलेला आहे. तिथे आपण काही व्ह्यूइंग गॅलरी, काही पुतळे निर्माण आपण करणार आहेत, तर त्यालाही लवकर निधी मंजूर होतील आणि मग ते सर्व लोकांसाठी, पर्यटकासाठी येणाऱ्या दिवसात मला नक्की विश्वास आहे की ते सर्वांसाठीच ओपन होईल.
ओके, धन्यवाद. Thank you sir.
सलग दुसरा वर्ष आहे ज्या वर्षी आपण हा संपूर्ण परिसर जनतेसाठी आपण उघडलेला आहे. सगळ्यांसाठी आपण यावेळेस कुठल्याही प्रकारचा प्रतिबंध नाही आहे. सर्व नागरिक, सर्व शिवभक्त या ठिकाणी येऊन शिवप्रताप दिवस हा साजरा करू शकतात. त्यामुळे एक चांगलं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. आपण बघू शकता, जनताचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे. पुतळा पूजनसाठी, ध्वजवंदनासाठी मोठ्या प्रमाणात लोक या ठिकाणी आलेले आहे. त्यामुळे एक चांगलं वातावरण आपण वर्षभरासाठी तयार करतोय. जसं की आता कलेक्टर साहेबांनी सांगितलेलं आहे की या किल्ल्याच्या संवर्धनासाठी बरेच नियोजन आणि निधीचा चांगला एक आराखडा तयार करण्यात आलेला आहे. पण माझा विश्वास आहे की येणाऱ्या काळात आणखी मोठ्या प्रमाणात शिवप्रताप दिवस हा चांगला साजरा होईल. त्याचबरोबर पर्यटक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येतील आणि हा दिवस आणि हा प्रतापगडची जी यशोगाथा आहे त्याला एकत्रित साजरा करतील. धन्यवाद.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.